सोलापूर जिल्ह्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. 17 वर्षीय 12वीची विद्यार्थिनी ही सायंकाळी भावंडांबरोबर गप्पा मारत होती. सायंकाळची वेळ आणि ती एकटी असताना पुढे काय घडलं पहा. त्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. किरण भाऊसाहेब पाटोळे वय 17 असे मृत तरुणीचे नाव आहे. ही घटना अशी की नातेपुते येथील डॉक्टर बाळकृष्ण दाते प्रशाला येथे किरण ही विज्ञान शाखेत शिकत होती. किरण 12वीचे पेपर अवघड गेल्याने काही दिवसांपासून नाराज होती. गुरुवारी सायंकाळी 7 वाजताच्या सुमारास ती भावंडांबरोबर गप्पा मारून आपल्या खोलीत गेली. बराच वेळ झाला तरी खोलीबाहेर आली नसल्याने आईने तिच्या खोलीचा दरवाजा ठोठवला. दरवाजा ठोठवला असता आतून काहीच प्रतिसाद न आल्याने आईने कुटुंबातील लोकांना ह्याची माहिती दिली. कुटुंबियांनी दरवाजा तोडून आत प्रवेश केला असता तिने जीवन संपवल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन मृतदेह शवविच्छेदनासाठी नातेपुते येथील ग्रामीण रुग्णालयात पाठविला. याबाबत अधिक तपास नातेपुते पोलीस करीत आहेत. या घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे.